सद्गुरू बाळूमामांचा एक भक्त असतो. बाळूमामांची ती खूप भक्ती करत असतो आणि सेवाही देखील करत असतो, पण त्याच्यामागे खूप दुःख, संकटे आणि त्रास असतो. मग एकदा झोपलेला असतो, त्यावेळेस सद्गुरू बाळूमामा त्याच्या स्वप्नात येतात. त्यावेळेस तो बाळूमामांना आपली सगळी गाऱ्हाणं सांगायला लागतो. मामा, मी तुमची एवढी सेवा करतो, भक्ती करतो, तरी पण तुम्ही मला सुख देत नाही, दुःख देता. मी किती सहन केलं तरी अजून किती सहन करायचं, असं तो मामांना म्हणत असतो. मला आता ह्याच्यातून सुटका हवी, मला आता सुख पाहिजे, असं तो बाळूमामाकडे विनवणी करतो. सद्गुरू बाळूमामा म्हणतात, अरे आपल्या आयुष्यात सुख दुःख याचं हे कालचक्र आहे, ते कुणाला सुटलेलं नाही. कधी सुख असतं, कधी दुःख असतं आणि आपापली दुःख सुख हे भोगावीच लागतात. सुख मिळत असतात, ती उपभोगता येतात. परंतु तो जो असतो ना भक्त, तो म्हणतो, नाही मामा, आता मी खूप दुःख सहन केलं, आता मला सुख पाहिजे आणि ते तुम्ही देऊ पण शकता. सद्गुरू बाळूमामा म्हणतात, आता तो ऐकतच नाही तर ठीक आहे, तू असं कर, एक मडकं घे, तू एक चिठ्ठी घे आणि त्यामध्ये सगळे तुझ्या काय अडचणी आहेत, तुझी संकट आहे ती त्यामध्ये लिही आणि एक झाड आहे त्या झाडापाशी जाऊन तू ते मडकं त्या झाडाला टांगून ठेव. पण हां, ह्याच्यासाठी तुला एक अजून एक काम करावं लागेल, ते म्हणजे तिथं बी एक मडकं असेल, ते मात्र तुला तुझ्याजवळ घेऊन यावं लागेल आणि त्याच्यामध्ये जे काही असेल ते तुला आपलंसं करून घ्यावं लागेल, मग काही का असेना त्याच्यात. मग तो म्हणतो, मामा माझी सगळी दुःख संकटं दूर होणार आहेत तर मी ते मडकं घ्यायला तयार आहे. मग तो आपली सगळी संकटं जे आहे, दुःख आहे ते त्या चिठ्ठीमध्ये लिहितो, मडक्यात टाकतो आणि ते झाडाला टांगायला जातो. तिथे गेल्यानंतर ते म आपलं मडकं ते झाडाला टांगतो. त्याच्यानंतर दुसऱ्या मडक्याकडे जातो, ते त्याला घेऊन आपल्या घरी जायचं असतं. त्यावेळेस मात्र त्याच्या मनात विचार येतो, अरे ह्या मडक्यात जर असं लिहिलं असेल तुझ्या जवळचा कोणी व्यक्ती मरणार आहे किंवा कोणाला आरोग्याला धोका असेल किंवा आजारी असेल, तर ते मला माझे दुःख परत घ्यावे लागतील ना, ज्या त्या मडक्यात आहे ते बाळूमामांनी सांगितले की ते तुला घ्यावं लागेल. मग त्याच्यात अजून जास्त दुःख असले, मुलाबाळांचा विचार करून त्याच्यात भवितव्यासाठी काय घातक असेल, मग तो विचार करतो आणि बाळूमामांजवळ जातो आपलं मडकं घेऊन आणि बाळूमामांना म्हणतो, मामा माझं चुकलं, खरंच मी माझे दुःख जे आहे कष्ट आहेत, संकट माझे मी भोगायला तयार आहे, मला दुसरं मडकं काही नको. आणि सद्गुरू बाळूमामा म्हणतात, अरे मी तुला हे समजून सांगत होतो की आपलं सुखदुःख आपल्यालाच भोगायचं असतं, आपल्यालाच ते सहन करायचं असतं, पण त्या दुःखानंतर मात्र आपल्या आयुष्यात नक्कीच सुखाचे दिवस येत असतील. पण तो बाळूमामाकडे त्यावेळेस अजून एक गोष्ट मागतो, मामा मी सगळं तयार आहे, सुख दुःख भोगायला तयार आहे, पण त्या दुःखात मला तुमची साथ हवी, तुमचा आशीर्वाद हवा. सद्गुरू बाळूमामा म्हणतात, अरे मी तुला आशीर्वाद देतोय, तुझ्याबरोबर असतो म्हणून तर तू आजपर्यंत तुझ्या दुःख सहन करत असताना, संकट सहन करत असताना स्तब्ध उभा आहे, नाहीतर तू कधीच कोलमडून खाली पडला असता. मग सद्गुरू बाळूमामा त्याला समजावून सांगतात आणि तो बाळूमामा निघून जातात. त्यावेळेस त्याला अचानक जाग येते आणि त्याला असं समजतं की आपल्या आयु स्वप्नात येऊन सद्गुरू बाळूमामांनी आपल्याला प्रत्यय दिला. आणि तेव्हापासून तो त्याची सहन करतो दुःख संकट आणि लवकरच त्याचं कल्याण होतं, चांगलं होतं. आणि तो बाळूमामाच्या दरबारापर्यंत जाऊन पोचतो, बाळूमामाच्या तळावर जाऊन पोचतो आणि बाळूमामाला साष्टांग नमस्कार करतो. सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं बोला जय बाळूमामा.